मित्रांनो, अं, माझं नाव विकास किरकत आणि आज अं, आपण जे बाहेर आलोय हे लोकेशन आहे इकडं मस्त मध्ये, त्या लोकेशनला आलोय. आणि आज अं, मी तुम्हाला आपल्या व्हिडिओ जे काही अं, म्हणजे कॅरेक्टर आहेत त्या कॅरेक्टर विषयी बोलणार आहे. तर अं, आपल्या कॅरेक्टर व्हिडिओमध्ये फेमस कॅरेक्टर म्हणजे बारक्या. तर आपण त्या बारक्याविषयी बोलणार आहे. बारक्या कोण आहे अं, आणि सगळं बारक्याविषयी बोलूया. तर अं, बारक्या म्हणजे आपला मित्र आहे आणि चांगला मित्र आहे, खास मित्र आहे बारक्या आपला. अं, प्रत्येकाच्या कमेंट आल्या की बारक्या तुमचा मित्र आहे का, भाव आहे का, कोण आहे का, तुम्ही सांगा. मग अं, तेच सांगण्यासाठी आज आपण आलोय. बारक्या माझा मित्र आहे आणि त्यांचं नाव आहे दीपक पिंगळे. ते आपल्या इंदापूरमध्येच राहतात. म्हणजे आम्ही बाहेर कुठं जायचं म्हटलं की आम्ही दोघ जण बाहेर जातो आणि व्हिडिओ वगैरे शूट करतो हॉटेलला गेलं तर. तर अं, बारक्या म्हणजे आम्ही दोघं जर हॉटेलला गेलो तर बारक्या जेवण करत असताना मी शूट करतो आणि मी जेवण करत असताना बारक्या शूट करतो. अं, असं आमचं म्हणजे चालतं. आणि बारक्या म्हणजे ते आम्ही त्यांचं नाव बारक्या ठेवायचं कारण काय ते पण तुम्हाला सांगतो. म्हणजे त्यांची तब्येत जास्त असल्यामुळं अं, त्याच्या विरुद्ध आपण थोडासा विचार केला की म्हणलं मोठे आहेत तर बारक्या नाव ठेवूया, म्हणून त्याचं नाव बारक्या ठेवलं या. मग अं, ते तुम्हाला बारक्या नाव कसं वाटलं हे पण मला सांगा कमेंटमध्ये. आणि दुसरा विषय म्हणजे अं, तुम्ही आपल्या व्हिडिओला एवढं रिस्पॉन्स देता त्याबद्दल तुमचं मनापासून आभारी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर तुम्हाला आपल्या व्हिडिओ विषयी काही क्वेश्चन असतील अं, किंवा तुम्हाला माय मला काही मेसेज द्यायचा आहे अं, तर तुम्ही ते मेसेज आपल्याला त्या व्हिडिओमधून अं, सांगा. आणि सगळ्यात महत्वाचं आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कनेक्ट राहूया. अं, तुम्ही मला कुठलाही प्रश्न असू द्या, तुमचे काही क्वेश्चन असेल तर तुम्ही मला बिंदास्त खाली मेसेज टाईप करून विचारू शकता. अं, त्याबद्दल अं, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही आपले व्हिडिओ मनापासून बघता. तुमच्या ज्या कमेंट असतात त्या कमेंट मी वाचत असतो अं, आणि त्याला रिप्लाय सगळ्याला देता नाही आला तरी मी त्या कमेंट रीड करत असतो. आणि तुम्ही जे ॲड्रेस टाकता त्याच्यामध्ये मी मी पण त्या ॲड्रेसला पण भेटण्याचा प्रयत्न करतो, बट मला थोडंसं कामामुळे जमत नाहीये. आणि अं, थोडंसं अं, दिवसा थोडंसं काम असतं आपल्याला, आपल्या शॉपमुळं वेळ भेटत नाहीये, अं, त्यातूनच हे चाललेलं आहे. तर तुमचा जे प्रतिसाद भेटतो त्याबद्दल धन्यवाद. अं, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे काही अडचणी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.